Preview.
वैशाली शेंडगे वाघमोडे या एक प्रतिभावंत कर्तव्यदक्ष अधिकारी. घोरपडी विकास सोसायटी माजी चेअरमन अशोक मलमे व शिंदेवाडी गावचे माजी सरपंच गोरखनाथ डोंबाळे. शांत, निगर्वी, अन्यायाविरुद्ध पेटून उठणारं, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संघटित करून विकासाची नवी दिशा देणारे, कायद्यावर विश्वास ठेवून जनहित पाहणारं एक नवं वादळ. ढालगावच्या मंडळ अधिकारी वैशाली वाघमोडे शेंडगे या एक प्रतिभावंत, प्रामाणिक, कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. वाघमोडे मॅडम या 19 जुलै 2024 रोजी ढालगावच्या मंडळ अधिकारी म्हणून रुजू झाल्या. वाघमोडे मॅडम या पदावर आल्यापासून अनेक शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी यांना विविध विषयांवर मार्गदर्शन करतात. त्यामुळे या भागातील सर्कल कोण आहेत हे जरी लहान मुलांना विचारले तरी सुद्धा ती त्यांना ओळखतात. एवढा त्यांच्या कामाचा प्रभाव आहे. त्या उच्च विद्याविभूषित व प्रतिभावान लेखिका, विचारवंत आहेत. जातीच्या दाखल्यांसाठी मेळावे घेऊन अनेकांना जातीचे दाखले वाटप केले. घोरपडी 115, चोरोची 125, ढालगाव 275 जातीचे प्रमाणपत्र दिलं. त्याचबरोबर कुणबी समाजाची शोधमोहीम घेऊन दाखले दिले. मुस्लिम समाजालाही सर्कल चौकशीवरून दाखले देण्यात आले आहेत. एवढेच नव्हे तर संजय गांधी श्रावणबाळ योजनेचा 40पेक्षा जास्त लोकांना लाभ मिळवून दिला आहे. विभक्त रेशन कार्ड कार्यक्रम हाती घेऊन 100पेक्षा जास्त लोकांना लाभ मिळवून दिला. ढालगावमधील 70पेक्षा जास्त लोकांना अन्न सुरक्षा यादीत प्रस्ताव तयार केले. फार्मर आयडीसाठी गावागावात जाऊन कार्यशाळा घेतल्या, लोकांच्या नोंदी केल्या. लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत सहसाथीदार म्हणून पत्नीचे नाव सातबारा सदरी घेण्याच्या मोहिमेत कवठेमहांकाळ तालुक्यात सर्वात जास्त काम केलं आहे. 205 महिलांना याचा लाभ मिळाला. डॉक्टर वैशाली शेंडगे वाघमोडे यांचे कार्य अत्यंत कौतुकास्पद आहे. या पदाला त्यांनी योग्य न्याय दिलाय. वास्तविक मंडळाधिकारी हे पद फारसे चर्चेत नसते. बऱ्याचदा या पदावर कोण कार्य करते याचीही जनतेला माहिती नसते. मात्र वैशाली शेंडगे वाघमोडे यांच्यामुळे या पदाला एक वेगळी प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे. वैशाली शेंडगे वाघमोडे मॅडम ढालगाव गटातील कोणत्याही गावामध्ये जयंती अथवा पुण्यतिथी व कोणताही सामाजिक कार्यक्रम असल्यावर आवर्जून उपस्थित राहतात. गावामध्ये कोणाचीही काहीही अडचण असली तर वैयक्तिक भेट देऊन त्यांना योग्य ते मार्गदर्शन करतात. मॅडमांचा एकच हेतू असतो की कोणाचीही काहीही अडचण असेल तर स्वतः यावे, कोणताही मोबदला न घेता तुमची सर्व कामे केली जातील, फक्त दलालमध्ये न घेता यावे. केवळ मंडळ अधिकारी पदापुरते नाही तर ढालगाव गटातील प्रत्येक गावामध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे.
त्यांच्या हातून अशी समाजसेवा घडावी हीच परमेश्वर चरणी प्रार्थना आणि त्यांचा संपूर्ण कार्यकाल ढालगाव येथेच व्हावा. घोरपडी विकास सोसायटी माजी चेअरमन अशोक मलमे, शिंदेवाडी गावचे माजी सरपंच गोरखनाथ डोंबाळे यांनी मराठी न्यूजशी बोलताना माहिती दिली. मराठी न्यूज चॅनलकरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.